रस्त्यांसाठी केली जाते भल्या मोठ्या झाडांची कत्तल. कोल्हापुरात रस्ते रुंदीकरणात काढून टाकण्यात आले दुर्मिळ वृक्ष. तोडलेल्या देशी झाडांच्या बदल्यात लावली फक्त मोजकीच विदेशी झाडं. कोल्हापुरात सध्या सगळीकडे रस्ता रुंदीकरण आणि दुरुस्तीची कामं केली जातात. यामध्ये कोल्हापूर गगनबावडा हा महामार्ग, कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग, त्याचबरोबर पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग यांचाही समावेश आहे. मात्र रस्ता रुंदीकरणावेळी रस्त्याच्या बाजूला असलेल्या डेरेदार वृक्षांची मात्र सर्वत्र कत्तल झालेलीच पाहायला मिळते. शेकडो वर्षापूर्वीची वृक्षसंपदा अवघ्या काही दिवसात तोडून त्या ठिकाणी रस्ता केला जातोय. तर तोडल्या जाणाऱ्या झाडांच्या बदल्यात नवीन झाडे ठेकेदारांकडून लावली जाणंही अपेक्षित आहे. मात्र सध्या कोल्हापूर गगनबावडा हा महामार्ग पूर्णपणे ओसाड असाच वाटतोय. खरं तर पूर्वी या मार्गाच्या दुतर्फा गर्द झाडी होती. झाडांच्या फांद्या एकमेकांमध्ये अशा गुंफल्या जायच्या की जणू काही रस्त्यांवर झाडांची कमानच निर्माण व्हायची. अशा रस्त्यावरून जाताना सावलीमुळं ना उन्हाच्या झळा लागायच्या ना पावसाच्या जोरदार सरींचा मारा व्हायचा. मात्र आता हे चित्र बदलून गेलंय. कोल्हापूर ते गगनबावडा या मार्गाचं रुंदीकरण करताना शेकडो वर्ष जुने डेरेदार वृक्ष समूळ काढून टाकण्यात आलेत. परिणामी या रस्त्यावरून जाताना नागरिकांना उन्हाचा आणि पावसाचा मारा झेलतच प्रवास करावा लागतोय. या रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावली जावीत यासाठी कित्येक सामाजिक संस्था प्रयत्नशील आहे. ठेकेदारानं रस्त्याच्या बाजूला असलेली झाडं तोडल्यानंतर काही ठिकाणी मोजकीच तीही विदेशी झाडं लावली आहेत, तर काही ठिकाणी झाडेच लावली नसल्याचा आरोप वर्ल्ड फॉर nature संस्थेचे अभिजित वाघमोडे यांनी केलाय. कोल्हापुरातील कोल्हापूर गगनबावडा मार्गातील जवळपास ऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. मात्र पूर्ण झालेल्या रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण केलेलंच नाही. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्यासाठी दुर्लक्ष करणाऱ्या ठेकेदाराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान या सगळ्यातून निसर्गाचा विनाश सुरू असल्याचं मतही इतर निसर्गप्रेमींकडून व्यक्त होताना दिसतंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
तर आपण रस्ता रुंदीकरणाचं काम दोन टप्प्यात केले. कोल्हापूर ते कळे हा पहिला टप्पा आणि कळे ते गगनबावडा दुसरा टप्पा. तर कोल्हापूर ते कळे ह्या पट्ट्यातील जवळपास ना हजारो हेरिटेज झाडं ज्यांचं वय अक्षरशः शंभर ते दोनशे वर्षापेक्षा पण जास्त होतं, अशी झाडं तोडलेत. वडाची तोडलेत, पिंपळाची तोडलेत, काटेसावर होतं, कडुनिंब होतं. मग ॲज पर वर्क ऑर्डर जर बघितलं आपण तर रस्ता रुंदीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर ठेकेदारानं एकाच झाडाच्या बदली पाच त्याच प्रकारची झाडं लावणे अपेक्षित होतं. परंतु आता रस्त्याचं काम झालं दोन हजार बावीसला सुरू, गेल्या वर्षी ते काम जवळपास संपलं, म्हणजे आता जर बघितलं तर आपण आज घडीला काम संपलेलं आहे कोल्हापूर ते कळे, परंतु रस्त्याच्या दुतर्फा एकही झाड दिसत नाही अजून. मग नक्की ठेकेदारांना हा क्लॉज पाळला का नाही? ठेकेदारांना मग नक्की झाडं कुठं लावली म्हणायची? ही कुठल्या महसूलच्या जागेत लावली किंवा वन विभागाच्या जागेत लावली काय कुठं खाजगी जागेत लावली, याची माहिती कुणालाही माहित नाही. म्हणजे आमच्यापर्यंत तर पोहोचली नाही. आम्हाला ठेकेदारांना असं उत्तर दिलं की आम्ही तीन हजार झाडे लावली, आंबा लावला, त्यात पिंपळ, वड, शिसमचं पण झाड लावलं, असं आम्हाला कॉन्ट्रॅक्टरकडून उत्तर आले. परंतु रस्त्याच्या दुतर्फा तर झाडं दिसत नाहीत आणि ही झाडं नक्कीच लावली आहेत का नाही लावली याचा शोध आम्ही घेत घेत आहोत. आणि यासाठी आम्ही संबंधित यंत्रणेला जी आपली National Highway Authority of India आहे यांच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे, त्यांच्या अधिकाऱ्यांशी आमची चर्चा सुरू आहे की ठेकेदारांना हा क्लॉज पाळला का नाही याची शहानिशा करावी व जर झाडे लावली नसतील तर ती त्वरित पावसाळ्यापूर्वी ती झाडं लावावीत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.